अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
कोपरगाव शहराच्या मध्यवस्तीत SG विद्यालय परिसरात घाणीचे प्रचंड साम्राज्य पसरले असून शाळेतील विद्यार्थ्यांचे आरोग्य गंभीर धोक्यात आले आहे. कचऱ्याचे ढीग, साचलेला चिखल, घाण पाण्याचे तलाव आणि मोकाट जनावरांचा मुक्त संचार यामुळे शाळकरी मुले आणि परिसरातील नागरिक अक्षरशः भयभीत झाले आहेत. स्थानिकांनी वेळोवेळी नगरपालिकेकडे तक्रारी करूनही परिस्थितीत कोणताही बदल झालेला नाही. पालिकेचे दुर्लक्ष, असंवेदनशीलता आणि निष्काळजीपणामुळे संपूर्ण परिसरात दुर्गंधीचे वातावरण तयार झाले असून श्वास घेणेही मुश्किल झाले आहे. विद्यार्थ्यांच्या शाळेच्या जवळ साचलेल्या सांडपाणी आणि कचऱ्याचे ढीग नगरपालिकेच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण करीत आहेत. नागरिकांनी संतप्त होत पालिकेला इशारा दिला आहे की जर तुम्ही स्वच्छता ठेवू शकत नाही तर आम्हाला परवानगी द्या, आम्ही सुशोभीकरण करू. स्थानिक प्रशासनाने त्वरित लक्ष घालून संपूर्ण परिसराची सफाई करावी, अन्यथा नागरिकांना रास्ता आंदोलनाचा पर्याय स्वीकारावा लागेल असा इशारा दिला आहे.
कचऱ्यामुळे इतकं घाणीची दुर्गंधी होते, त्यामुळे लहान मुलं खूप आजारी पडतात आणि त्या गायी बसल्यामुळे लहान मुलांना मारणं, इतर लोकांना मारणं, गाड्यांना ये जा करणं, त्याची सगळी अडचण तयार झालेली. तर एक तर ते गायींचा पण बंदोबस्त करायला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं कचऱ्याचं लगेच बंदोबस्त व्हायला पाहिजे. लहान मुलांचा त्याच्या आरोग्यावर फार घातक परिणाम होतोय.
मिळाला आहे.
या इंदिरानगर भागात ऐतिहासिक अशी SG शाळा म्हणून आहे. तिथं सगळे गोर गरीब मध्यमवर्गीय असे सर्व कुटुंबाचे मुलं चांगल्यापैकी शिक्षण घेत आहेत. या ठिकाणी कचराकुंडी तयार करून ठेवलेली आहे. या ठिकाणी डास, मच्छर, पाणी साचणं आणि ते येणारे जाणारे विद्यार्थी जे आहे त्यांच्या जीविताला धोका आहे. प्रशासन ही नगरपालिका कधी जागे होणार? वारंवार त्यांना सांगून सुद्धा का या ठिकाणी कचरा आणू नये, ते घंटा जे कचरा गटरीतून काढताय ते त्यांच्या लोड गाडीतून इथं आणून डंप करताय. ही डंप करण्याची जागा आहे का? इथं लोक राहत नाही का? काही झालं कोणाला डेंग्यू झालं किंवा काय झालं तर नगरपालिका येऊन करणार आहे का? त्यांना स्वतःच्या हातावरचा परपंच आहे, स्वतःला स्वतःच्याच दवाखान्याचा खर्च करावा लागणार आहे. पण नगरपालिका फक्त बोलण्यापुरती आहे. त्यांनी या ठिकाणी जे कचरा बिचरा आणून टाकणं किंवा या ठिकाणी त्यांना सांगितलेलं होतं का कचरा टाकून देऊ नका, ते इथं येऊन डंप करताय आणि मग ती गाडी मोठी गाडी बोलवत्या आणि मग ते उचलत्या. तोपर्यंत इथं जनावर आहे, डुक्कर आहे, गाया आहे, ते सगळे रोडावर पांगवत्या. जाता येता आहे ना लहान लहान विद्यार्थ्यांना अक्षरशः खूप त्रास होतो. दुर्गंध अशी का माणूस इथं उभं राहू शकत नाही. नगरपालिकेला जर हे बंद करायचं असेल, त्यांना मागं एक अर्ज दिलेला होता का या ठिकाणी शिल्पा दरेकर होते, तर त्यांनी लय म्हणजे गावात आहे ना सुशोभीकरण, जे कचरा डेपो तयार झालेले होते त्या ठिकाणी सुशोभीकरण केलं. आम्ही त्यांना पत्र दिलेलं होतं का या ठिकाणी आम्ही स्वखर्चाने सुशोभीकरण करू किंवा इथं एक छोटंसं गार्डन तयार करू, जेणेकरून इथले लोक नगरपालिका आले ते कचरा टाकणार नाही आणि लोकांच्या लहान मुलांच्या जीविताला धोका पोहोचणार नाही.
वारंवार तुम्ही सांगून सुद्धा नगरपालिका जर तुमच्यावरती विचार करत नसेल तर येणाऱ्या दिवसात तुमची काय भूमिका असणार?
आम्ही उपोषणाला बसायला तयार आहे.
येणाऱ्या दिवशी आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. इथला कचरा हातगाडीवरती उचलू आणि तिथं नगरपालिकेत टाकू, असं आंदोलन करू, नाही तर उपोषणाला बसू, नाही तर पूर्ण कचरा शिवसाहेबांच्या कॅबिनमध्ये आणून टाकू.
परिसरात राहतो. आमच्या मागून जे बालाजी अंगणचं खूप घाण पाणी येतं आणि त्याच्याने इतका चिखल होतो इथे आणि त्याच्यात डुकरं सुद्धा येऊन बसतात. आमची लहान लहान मुलं आहेत आणि मग ते आजारी पडतील. काहीच म्हणजे नगरपालिकेला काही आरोग्याचं काही राहिलेलंच नाहीये की म्हणजे आमच्या चाळीसमोर एकदा रोज रोज सकाळी घंटागाडी येते, साफ करते, पण लोक रोज येऊन टाकतात, तर त्याच्यावर काहीतरी बंदी आणली पाहिजे.
नगरपालिकेला मागणी करणार?
आमची मागणी अशी आहे की SG विद्यालय रोडवरील या रोडलगत हे जो परिसर आहे या परिसरात सर्व नागरिक जिथे घंटागाड्या पोचत नाही का म्हणून इथे सर्व कचरा इथे आणून टाकतात. त्यामुळे आणि आत्ताच नुकत्या झालेल्या पावसामुळे की तिथं पूर्ण तो कचरा आणि ते पूर्ण सडून गेलेला आहे. त्यामुळे इतका दुर्गंध येतो आणि संध्याकाळी आणि सकाळी या परिसरामध्ये गायांचा खूप टोळका बसलेला असतो. त्यामुळे आता ही दुर्गंधी पसरून जर रोगराईला आमंत्रण होणार असेल तर आम्ही त्या विरोधात आवाज उठवायला सुद्धा तयार आहे. आता आमच्या मागे फिरोजभाईंनी सुद्धा बऱ्याच वेळेस नगरपालिकेमध्ये बरेच पत्रव्यवहार झाला आहे त्यांचा, त्यांनीही बरेच निवेदनं दिलेले आहेत, तरीही नगरपालिका त्या स्तरावर काहीही ठोसपणे कारवाई करत नाही. आणि नगरपालिका जर काही ठोस कारवाई करत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने तिथे उपोषणाला सुद्धा आता बसायची आमची वेळ आलेली आहे. तर त्यासाठी प्रशासनाला, नगरपालिकेला आमची एक विनंती आहे की इथे सर्व जे राहणारे लोक आहेत त्यांना या दुर्गंधीचा, याचा त्रासाला सामोरं जावं लागते. तर त्यामुळं नगरपालिकेने त्वरित कारवाई करावी ही आमची नगरपालिकेला विनंती.
मूळ म्हणजे.